Yes, good afternoon. आज रविवार, दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आपला टीईटीच्या शंभर लेक्चर्सचा हा कोर्स चाललेला आहे आणि यामध्ये आपण आता सहाव्या लेक्चरला आहोत. तो सहावं जे लेक्चर आहे त्याचं नाव आहे मानवाची उत्क्रांती. खरं तर आधीच्या लेक्चरमध्ये आपण थोडं फास्टमध्ये ही गोष्ट पाहिलेली होती, पण म्हटलं की दोन प्रश्न आहेत आणि थोडंसं जाऊया तिथपर्यंत, म्हणून मग आज हे स्पेशल लेक्चर आपण मानवाच्या उत्क्रांतीवरती घेत आहोत. तर आपण वळूयात या सहाव्या लेक्चरकडे, मानवाच्या उत्क्रांतीकडे. सर्वप्रथम मी स्क्रीन शेअर करतोय. ओके, येस, एक मिनिट फक्त एकदा पाहू द्या मला इथे ऑनलाईन चालू झालेलं आहे नाही. Okay, yes, done. चला सुरुवात करूयात आपण आजच्या लेक्चरला, मानवाची उत्क्रांती. मानवाची उत्क्रांती घेताना मला तुम्हाला एक गोष्ट सांगायला जरूर आवडेल आणि ती ही की या ठिकाणी आपण विश्वाच्या निर्मितीपासून आपण सुरुवात केली होती इतिहासाची. विश्व तेरा पॉइंट सत्तर अब्ज वर्षांपूर्वी याची निर्मिती झाली. त्यानंतर आपण पाहिलं तर म्हणजे सूर्याची निर्मिती आणि सोबत पृथ्वी, सूर्यमालेचीच निर्मिती साधारण साडेचार अब्ज वर्षांपूर्वी सुरुवात झाली. त्यानंतर आपण आलेलो आहोत ते म्हणजे सजीवांच्या निर्मितीकडे. सजीवांची निर्मिती जी आहे ती निर्मिती झालेली आहे आजपासून तीन पॉइंट पाच अब्ज वर्षांपूर्वी. सूर्यापासून सजीवांच्या निर्मितीच्या मध्ये ऐंशी करोड ऐंशी कोटी वर्षे लागलेली आहेत पृथ्वी स्थिर स्थावर होण्यासाठी, की जिथे सजीवांचा जन्म होऊ शकतो. आणि त्यानंतर पुन्हा वीस वर्ष लागली आहेत सजीवांच्या पहिल्या निर्मितीसाठी, ते आपण डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. त्यानंतर आपण सजीवांच्या निर्मितीपासून पुढे आपण पोहोचतो ते म्हणजेच मानवापर्यंत किंवा संस्कृतीच्या निर्मितीपर्यंत. आणि हे सगळे जे आहेत हे सगळे अब्जांमध्ये आहेत. इथे आपण पोहोचत आहे आजपासून फक्त दोन लक्ष किलो दोन लक्ष वर्षांआधीचा काळ, जो काळ आपण इथे पाहायला सुरुवात करणार आहे. सो आपण आणि इथून पुढे लक्षात घ्या मी काय सांगतोय पहा, आतापर्यंत म्हणजे गंमत बघा, इंटरेस्टिंग विषय, विश्वाच्या निर्मितीपासून ते इथपर्यंत आतापर्यंत इथे कुठेही तुम्हाला मानवी संस्कृती, मानवी धर्म, मानवी विचारधारा याचा उगम झालेला दिसत नाही. हा कसा टप्प्याटप्प्याने उगम होत गेला, कोणत्या काळात काय घडत गेले, सगळं आपण पाहणार आहे. खूप छान व्यवस्थित आणि डिटेलमध्ये आपण हे सगळं पाहणार आहे. साधारण पंचेचाळीस ते पन्नास लेक्चर्स हे आपल्या इतिहासावरचे असतील, म्हणजे चाळीस ते पन्नास म्हणून आपण, कारण आपल्याला भूगोल पण वेळेमध्ये पूर्ण करायचं आहे. सो आपण अशा पद्धतीने पुढे जाऊयात. तर आजच्या लेक्चरला आपण काय काय पाहणार आहे. हा, दुसरी गोष्ट, बॅकग्राऊंड चेंज केलेला आहे, कारण असं एक जाणवलं की जे ब्ल्यू बॅकग्राऊंड होतं आपलं त्यावरती ठळकपणे असे शब्द दिसत नव्हते. चलो, तर या ठिकाणी आपण काय काय पाहणार आहे. आपण पाहणार आहे एप वानर, आदिमानव, Homo habilis, Homo erectus, Homo Neanderthal, Neanderthal, Homo sapien आणि होमोसेपियन सेपियन हे आपले आजचे अध्यापनाचे मुद्दे आहेत. आतापर्यंत या घटकावर कोणते प्रश्न येऊन गेले, तर दोन प्रश्न झालेले आहेत. त्यातला पहिला प्रश्न आहे तो म्हणजेच मानवी उत्क्रांतीतील ताठ कण्याचा माणूस, ताठो ताढो झालेला आहे ते, ताठ कण्याचा माणूस खालील पर्यायांपैकी कोणता? आणि याचं जे उत्तर आहे, आता इथे लक्षात घ्या, ताड ताठ, इथे जे लक्षात घ्या, इथे एप, एप हा ताठ कण्याचा मानव आहे का? नाही, एप हे वानर आहे, त्यामुळे एप येणार नाही, तो आदी मानव जो तिथून बाहेर पडतोय. चिंपांजी, चिंपांजी वान हे जे वानर आहे हे वानर माणूसच नाहीये, समजून घेऊयात आपण. चिंपांजी हे वानर हा जो आहे हा माणूसच नाहीये, त्यामुळे तो म्हणजे जी वानराची उत्क्रांती होत होती त्यामध्ये जे वेगवेगळे पार्ट्स निघाले, वेगवेगळे इकडे तिकडे जे काही त्याची शाखा निघाल्या, त्यामध्ये चिंपांजी गेला, त्यामुळे तो इथे येत नाही. होमो म्हणजे काय, तर होमो म्हणजे मानव, पण हा मानव कोणता? होमो हॅबिलिस आहे, होमो इरेक्टस आहे, होमो निअँडरथल आहे, होमो क्रोमॅनॉन आहे, होमो सेपियन आहे की होमो सेपियन सेपियन आहे, हे इथं क्लिअर केलेलं नाही. पण जर होमोसेपियन म्हणजे ताटकण्याचा मानव नाही, होमोसेपियन म्हणजे बुद्धिमान मानव, हे आपण कालही पाहिलं, आज थोडं डिटेलमध्ये पाहणार आहे. पण प्रश्न हा आलाय तो गुगली आलेला आहे. गुगली गुगली कसा, तर पहिला माणूस होता होमो हॅबिलिस, दुसरा आहे होमो इरेक्टस. म्हणजे इरेक्टसच्या काळातच जर का माणसाच्या पाठीचा कणा ताठ झालेला आहे तर त्याच्यानंतर Neanderthal, Cro-Magnon, sapien, sapien sapien याच्यामुळे तो ताठ कण्याचा असणारच आहे, म्हणून होमोसेपियन. म्हणजे इथे जी टिकमार्क आधी केलेली आहे ती टिकमार्क महत्वाची नाही बरं का, ती आधीची काळी आहे ती ती मी त्या ठिकाणी तो फोटो काढला त्या प्रश्नपत्रिकेतील, जो कोणी सोडवलेला असेल पेनाने त्याचा, त्यानंतर त्याची बॅकग्राऊंड इरेज केली आणि त्यावेळी ते इरेज करताना कट करायचं राहून गेलेला विषय किंवा त्याची काही आवश्यकता नव्हती. तर असा तो विषय आहे, समजून घ्या. हा आहे होमोसेपियन, म्हणजे आधी तो ताटकण्याचा झालेला आहे आणि नंतर तो पुढे विकसित होत गेलेला आहे. तर अशा पद्धतीचे गुगली प्रश्न येऊ शकतात.
डायरेक्ट इथे होमो इरेक्टस नाव दिलेलं नाही. प्रश्न विचारण्याची पद्धत किती छान आहे ते पहा. म्हणजे इथे जरी ताठ ताड चुकलेलं असलं तरी इथे प्रश्न मात्र छान विचारला गेलेला आहे. पुढचा पाहूयात आपण उत्क्रांतीच्या टप्प्यातील निअँडरथल मॅन म्हणजे कोण? कोण आहे निअँडरथल? निअँडरथल याचा अर्थ बुद्धिमान मानव. आता इंग्लिश नाव आहे ना ही सगळी पाहतोय आपण. बुद्धिमान मानव होमो सेपियान, शक्तिमान मानव होमो निअँडरथल, ताटकण्याचा मानव होमो इरेक्टस आणि हाताचा कुशलतेने वापर करणारा मानव होमो हॅबिलिस. सो निअँडरथल म्हणजे शक्तिमान मानव. ठीक आहे, हे दोन प्रश्न आतापर्यंत आलेले आहेत. नेक्स्ट, जे काही पाच सहा प्रकार त्याच्यातले दोन प्रकार आतापर्यंत आलेले आहेत. आता पाहूयात एप वानर. एप वानर कोण आहे? तर एप हे मानव सदृश्य वानर आहे, मानवासारखे दिसणारे हे वानर. इथून याच्या चेहरेपट्टीची सुरुवात होते मानवासारखं, आजच्या मानवासारखं घडायला. हा मानवाशी साम्य असणारा हा वानर आहे, चिंपांजी नाही, एप. सो चिंपांजीचा आपण आम्ही व्हिडिओ पाहिले आहेत की ते मानवासारखं काही हे करतात, ऍक्शनला रिएक्शन देतात, रिप्लाय देतात वगैरे वगैरे. ते सगळं खरं असलं तरी सुद्धा मूळ गटामध्ये ते येत नाही, मानवाच्या गटात. उदाहरणार्थ उदाहरणार्थ पहा, छत्रपती शिवाजी महाराज, हे आहे छत्रपती समजा शहाजी महाराज. शहाजी महाराजांचा मुलगा छत्रपती शिवाजी महाराज, शहा माफ करा, शहाजी राजे छत्रपती नव्हते, आपण खूप मोठं काम आहे बरं का त्यांचं. ते निजामशाहीचे वजीर होते. वजीर आणि कशा पद्धतीचे, चार वर्षांचा छोटा मुलगा आपल्या मांडीवरती घेऊन त्यांनी राज्यकारभार केलेला आहे. त्यामुळे एका अर्थाने त्यांनी निजामशाही चालवलेली होती. तर ठीक आहे, शिवाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचे जे सगळे वंशज आहेत त्यामध्ये आपण आता अनेक वंशज पाहतो. ठीक आहे, त्यामध्ये मुख्यतः उदयनराजे भोसले आणि शाहू महाराज, म्हणजे उदयनराजे सातारचे, शाहू महाराज कोल्हापूरचे, आपल्याला शक्यतो माहिती आहे. आणि शाहू महाराजांचा जो मुलगा आहे म्हणजे युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले, हे काही सार्वजनिक कार्य करत असतात किंवा स्वराज्य संघटना नावाचा एक वेगळा पक्ष त्यांनी सुरू केला आहे, स्वराज्य पक्ष, त्यामुळे ते त्यांची माहिती आहे. पण शहाजी राजांची जी मुलं आहेत त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांसोबत आणखी एक मुलगा आहे, तो म्हणजे व्यंकोजी. आणि व्यंकोजींचे जे वारसदार आहेत हे सगळे तुम्हाला तंजावरच्या भागामध्ये दिसतात.
मग आजच्या काळामध्ये उदयनराजे, संभाजी राजे हे जसे शिवरायांचे वारसदार आहेत तसे शिवरायांच्या वारसदारामध्ये तंजावरचे राजे येत नाहीत, कारण ते शिवरायांच्या आधीच्या पिढीतून बाजूला निघालेली ती एक रेषा आहे. तसंच चिंपांजी जी आहे ते बाजूला निघालेली रेषा आहे आधीच्या पिढीमधून, त्यामुळे एप वानराच्या पुढे मानवाची उत्क्रांती झालेली आहे. समजून घ्यायला मी वंशावळीचं उदाहरण दिलेलं आहे. ठीक आहे, हे आहे एप वानर. आता याचा जन्म कुठे आला तर याचा जन्म झालेला आहे आफ्रिका खंडामध्ये. हा पहिला मानव आहे, म्हणून त्याला म्हणतात आदिमानव. आदी म्हणजेच प्रारंभीचा. आता आदिमानवाचा प्रवास कसा झालाय ते पहा. जो मी तुम्हाला यापूर्वी पण सांगितला, इथे इथे होतं ते, आपण पेन बदलूया कारण ऑलरेडी त्यांनी रेड ठेवलेला आहे, आपण इथे डार्क येलो घेऊया. येस, इथे या भागामध्ये इथे होता हा मानव, इथे तो पर्वत, या पर्वतांची हे पर्वत ज्यावेळी नष्ट झाले तेव्हा इथलं जंगल ओसाड पडलं आणि इथला मानव बाहेर पडला केनिया आणि टांझानियाकडे. इथे हा पहिला मानव, आणि नंतर मग त्याचा प्रवास होतो तिकडे हे पहा एक लाख तीस वर्षांपूर्वी, म्हणजे दोन लाख दोन लाख वर्ष ते एक लाख तीस वर्ष या कालावधीमध्ये मानव कुठे आहे तर आफ्रिका खंडाच्या अगदी सुरुवातीच्या टप्प्यात आहे. सत्तर हजार वर्ष मानव इथेच आहे, याच भागामध्ये इथेच सत्तर हजार वर्ष लागली पहिल्या मानवाच्या टप्प्याला, प्रगतीला. आणि त्यानंतर जो आपल्या निअँडरथल सापडलाय तो आहे चाळीस हजार वर्षांपूर्वीचा. इथे पहा, हा जर्मनीतला, हा जर्मनीतला मानव निअँडरथल. इथे होमो इरेक्टस इथेच आहे. एक लाख वर्षांपूर्वी मानव इथून बाहेर पडलेला आहे. इथे पाहूयात भारताकडे तो कधी आलाय, एक लाख ते सदुसष्ट हजार वर्षांपूर्वीच्या काळामध्ये मानव इथे पोहोचलाय भारतामध्ये. पुढे इकडून ऑस्ट्रेलियामध्ये पोहोचलाय चाळीस हजार ते साठ हजार आणि पुढे सदुसष्ट हजार वर्षांपूर्वी इथे. आणि असाच प्रवास करत करत रशिया आणि अमेरिका यांच्या मधला जो हा भाग आहे तिथून त्याने प्रवास केलेला आहे. हा अमेरिकेचा अलास्का भाग की जो रशियाने अमेरिकेला विकलेला होता, काही मिळत नाही तिथं म्हणून, काय तिथं गवताचं पात सुद्धा उगवत नाही, सगळा बर्फ आहे, काय त्याचा उपयोग नाही असं म्हणून विकला आणि अगदी कवडीमोल भावाने विकला, कारण रशियाला एवढा मोठा प्रदेश सांभाळणं अवघड जात होतं. त्यांनी हा भाग आहे तो विकून टाकला जो समुद्राच्याही पलीकडे होता, महासागराच्या भागाच्या पलीकडे होता. आणि नंतर तिथे अ खजिना म्हणजे सोनं, हिरे यांच्या खाणी अमेरिकेला सापडल्या. असा अमेरिकेचा विकास झालेला आहे. वीस हजार वर्षांपूर्वी अमेरिकेत, तेरा हजार वर्षांपूर्वी दक्षिण अमेरिकेत. तर असा हा आदिमानवाचा प्रवास आहे.
ठीक आहे. आता पहा होमो हॅबिलिस. मुद्दाम मी फोटो सहित तुमच्या समोर आलेलो आहे, म्हटलं की प्रश्नाच्या बाबतीत गडबड नको व्हायला. होमो म्हणजेच मानव, सगळीकडे होमो म्हणजे मानव, आणि हॅबिलिस याचा अर्थ हाताचा कुशल वापर करणारा मानव. लक्षात घ्या, जो जुना मानव होता, पूर्वीचा जो मानव होता, त्याचा हा जो अंगठा आहे, हा अंगठा हा इथे जॉईन होता वानराचा, असा होता, असा पूर्ण जॉईन होता. हा ओपन करण्याचं काम, अंगठा जो आहे तो इथून वेगळा होण्याचं काम जे आहे ते काम इथे झालेलं आहे होमो हॅबिलिसच्या काळामध्ये. इथे हा जो वेगळा झालेला भाग तुम्हाला दिसतोय ना, हा इथे, त्या दृष्टीने हा भाग महत्वाचा आहे. त्यामुळे मानवाची पकड चांगली झाली. आणि पकड म्हणजे बघा ना, आता उदाहरणार्थ अशा एखाद्या गोष्ट पकडायची असेल अशी, तर हा माऊस आहे, तर त्याला अंगठा असेल तर त्याला एका साईडने होल्ड मिळतोय कम्प्लिटली, तर तो होल्ड मिळायला लागला आणि त्याच्यामुळे मानवाच्या प्रगतीला वेग आला. आणि म्हणून हॅबिलिस होईपर्यंत सत्तर हजार वर्ष लागली. आणि त्यानंतरच्या पुढच्या एक लाख चाळीस हजार वर्षांमध्ये आपण होमोसेपियन सेपियन झालो की आता आपण मंगळावरती जाऊन पाऊल ठेवण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीचा मानवाचा हा विकास आहे. हा मानव कुठे सापडला? तर हे पहा, इथून तो इथे आलाय, केनिया आणि टांझानिया ही दोन शहर, ही दोन हे दोन सध्याचे देश आहेत. नकाशाद्वारे ठिकाणं दाखवण्याचं कारण हे की मानवाची श्रवण शक्तीच्या माध्यमातून केनिया टांझानिया लक्षात ठेवण्यापेक्षा प्रॉपर शैक्षणिक साहित्य म्हणून आपण जेव्हा नकाशा पाहतो तेव्हा ते लक्षात राहायला आपल्याला जास्त सोयीस्कर राहतं. त्यामुळे आपण नकाशा पाहतो, केनिया आणि टांझानिया इथे हा मानव होता. पुढचा टप्पा आहे तो म्हणजे होमो इरेक्टस. आता इरेक्टस कुठे कुठे आहे? इरेक्टस म्हणजे ताटकण्याचा मानव आहे, हा प्रश्न येऊन गेलेला आहे, आपण पाहिलं. होमो हॅबिलिसच्या नंतरचा दुसरा टप्पा आहे, कदाचित ते मानवाच्या उत्क्रांतीचे टप्पे सुद्धा विचारू शकतील. आता हा जो आहे हा कुठे आहे? हे बघा, इथे मानवाचा जन्म, इथे केनिया टांझानिया, आणि त्यानंतर इथे जो मानव पसरलेला आहे आफ्रिका खंडामध्ये त्याच्यामध्येच होमो इरेक्टस आहे पहिलं ठिकाण त्याचं. त्यानंतर तो इतरत्र फिरायला सुरुवात झाली, त्यात तो आशिया खंडामध्ये आला. म्हणजे आशिया खंडात तो इथे जिथे कुठे तुम्हाला फिरलेला दिसला तिथे सगळीकडे होमो इरेक्टस आहे. आणि त्यानंतर पुढे मानवाचा विकास होत गेलेला आहे आणि मानव जेव्हा पुढे गेलेला आहे, आता पुढे इकडे गेलेला आहे, तर इथे तुम्हाला अमेरिका खंडाकडे कुठेही तो दिसत नाहीये, त्यामुळे अमेरिकेमध्ये तो नाही. होमो इरेक्टस अमेरिका खंडामध्ये दिसत नाहीये, तो दिसतोय आफ्रिकेमध्ये, आशियामध्ये. आणि तिसरा जो खंड आहे तो खंड म्हणजे इथून तो उलट दिशेला निघालेला आहे इकडे, आणि हे ठिकाण म्हणजेच युरोप खंड.
हा तो ॲरो जो आहे तो चुकून दुसऱ्या बाजूला गेले, तो युरोपच्या दृष्टीने तो टिकमार्क केले, पण युरोप खंड जो आहे तो इथे आहे, तो चुकून नाही, तर नावाच्या दृष्टीने टिकमार्क आहे. आफ्रिकेची इथे टिकमार्क आहे, आशियाची इथे आहे आणि युरोपची इथं आहे. ठीक आहे. आणि मग इरेक्टस इथं होता आणि अमेरिकेमध्ये इरेक्टस पोहोचलेला नाहीये, ऑस्ट्रेलियामध्ये पण इरेक्टस पोहोचलेला नाहीये. फक्त तीन खंडांमध्ये इरेक्टस आहे. आजच्या काळात जे सात खंड आहेत त्यातल्या तीन खंडांमध्ये इरेक्टस मानव होता. सो याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. तो एक टायपिंगचा इश्यू आहे, त्यामुळे तो निअँडरथलचा अँडर तुम्हाला व्यवस्थित दिसत नाहीये. ते अक्षर ते घेतलं जात नव्हतं, ते आपण काही टायपिंगचा कोर्स वगैरे केला नाही, त्यामुळे त्याची काही जेवढं जमेल तशा पद्धतीने ते करत असतो. निअँडरथल मानव, निअँडरथल मानव हे काय आहे तर एक ठिकाण आहे. हा जो जर्मनी देश आहे, या जर्मनी देशामध्ये हे निअँडर नेदरलँड आहे, ओके ओके थांबा, इथे मी हा ही टिक टिक मार्क आहे, येस. इथे हे आपल्याला निअँडरथलचा जो एरिया आहे तो दिसून येतो. म्हणजे ज्यावेळी या शक्तिमान मानवाच्या हाडांचे अवशेष सापडले तेव्हा ते इथे निअँडरथलच्या एरियामध्ये सापडले आणि तो मूळतः जर्मनीचा भाग आहे. त्यामुळे त्या ठिकाणी असणाऱ्या शहरावरून हे शक्तिमान मानवाचं जे निअँडरथल नाव आहे ते देण्यात आलेलं आहे. हा जो शक्तिमान मानव आहे, लक्षात घ्या, शक्तिमान मानव निअँडरथल, याच्यावरचा प्रश्न येऊन गेलेला आहे. त्याची सुरुवात जर्मनीमध्ये निअँडरथल या ठिकाणी. आणि त्यानंतर येतात ते म्हणजेच होमोसेपियन. सेपियन म्हणजेच बुद्धिमान मानव. सेपियन म्हणजे बुद्धिमान, होमो म्हणजे मानव, बुद्धिमान मानव म्हणजेच होमोसेपियन. लक्षात घेऊयात आपण, होमोसेपियन हे जे आहेत हे होमोसेपियन याच्या आधीचे झालेले होमो निअँडरथल हे एकाच काळामध्ये जगात सगळीकडे वावरत होते. यांच्या विकासाचा पुढचा टप्पा हा, पण हे नवीन आणि हे जुने अशा रीतीने शक्ती, हे शक्तिमान मानव, शक्ती वापरणारे, आणि सेपियन म्हणजे बुद्धिमान मानव, बुद्धी वापरणारे, आणि या दोघांमध्ये लढाया झाल्या. या लढाईमध्ये बुद्धिमान मानवाने, लक्षात घ्या, आपण म्हणतो ना शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, बुद्धिमान मानवाने शक्तिमान मानवाला पृथ्वी तलावरून नष्ट केलं.
म्हणजे ती लढाई शक्तीच्या आधारे नाही झालेली, जे आपल्याकडे काय आहे, बुद्धी आहे, याच्या आधारावर झाली. लढाई करायची म्हणजे शक्तीच्याच आधारे केली पाहिजे असं नाहीये. कुठली गोष्ट असू द्या, ती शक्तीच्या आधारावर पुढे गेली पाहिजे असं नाही, असं इथे आपल्याला दिसून येतं. आणि हा जो बुद्धिमान मानव आहे यालाच युरोपमध्ये क्रोमॅनॉन हे एक नाव होतं. सहा नावं तुम्हाला लक्षात ठेवायची, सहा नावं: हॅबिलिस, इरेक्टस, निअँडरथल, सेपियन, सेपियनच्या सोबतच क्रोमॅनॉन आणि क्रोमॅनॉनच्या सोबत आजच्या काळातला सेपियन सेपियन. येस. आणि मग येतो तो पुढचा टप्पा, होमोसेपियन सेपियन. पहा ना, आपण पाहूयात हे की हे हा आहे होमोसेपियन सेपियन, म्हणजे आजच्या काळातला मानव होमोसेपियन सेपियन. त्या आधीचा हा होमो सेपियन, त्या आधीचा आता हा खरं त्यांनी प्रगतीचा टप्पा असल्यामुळे असं दाखवलेलं आहे. खरं तर इथे निअँडरथल जो आहे तो इथपर्यंत उंची दाखवायला पाहिजे त्याची फ्रेमच्या बाहेर, आणि असं एकदम ताकदवान दाखवायला पाहिजे होता होमो निअँडरथल मानव. त्या आधीचा ताट कणा, हे पहा याचा इथे कणा ताट झालेला आहे, पाठीचा कणा ताट झाला आहे, होमो इरेक्टस. आणि हा पाठीचा कणा वाकडा आहे, पण याच्या हातांच्या बोटांमधून अंगठ्याचा वापर, हातांचा कुशलतेने वापर केल्याने अंगठा बाजूला झालेला आहे, तो म्हणजेच होमो हॅबिलिस. आणि हे आहे आपलं एप वानर. सो अशा पद्धतीने हा मानवाचा सगळा विकास आहे. लक्षात घ्या आपले लेक्चर्स कसे होत आहेत ते. मी तुम्हाला जे सांगतोय ना की तुम्ही माझ्यावर शंभर टक्के विश्वास ठेवून टाका सामाजिक अभ्यासाच्या बाबतीत. आपण आधीच्या प्रश्नपत्रिका पाहतोय, आपण लेक्चर घेतोय, आपण त्यातलं थोडं एक्स्ट्राचं जे इंटरेस्टिंग नॉलेज आहे ते नॉलेज घेतोय, त्यामुळे तुम्हाला कंटाळा येणार नाही, बोर होणार नाही. चित्र आहेत, डायग्राम आहेत, जे महत्वाचे आहेत, शिक्षकांच्या दृष्टीने महत्वाचे आहे अशा दृष्टीने फक्त मी घेतोय, मुलांच्या दृष्टीने ते वेगळे लेक्चर्स आहेत. अशा पद्धतीने आपण हे लेक्चर घेतोय. आणि जेव्हा तुम्ही सगळं पार करून पुढे येताय तेव्हा तिथून पुढे आपण त्याचा सारांश पण पाहतोय आणि सारांश पाहिल्यानंतर आपण त्याचे प्रश्नोत्तर पण घेतोय. म्हणजे जुनी रिव्हिजन होती, अभ्यास होतोय आणि जुन्या प्रश्नपत्रिका पीवाय क्यू होत आहेत, अभ्यास होतोय, नंतर आपले रिव्हिजन पण होत आहे. ठीक आहे. आणि मी मागचं लेक्चर पुढचं लेक्चर असा संबंध जोडत जोडत येतोय, त्यामुळे मागच्या लेक्चरला काय झालं हेही आपल्याला समजतंय. येस, पुढे जाऊयात आपण.
मानव आणि वैशिष्ट्ये फक्त आता फास्ट वाचून काढूयात. होमो हॅबेलिस हातांचा कुशल वापर, होमो इरेक्टस ताठ कण्याचा मानव, होमो निअँडरथल शक्तिमान मानव, होमो क्रोमॅनॉन बुद्धिमान मानव, युरोपमध्ये फक्त याला क्रोमॅनॉन म्हटलं गेलंय, होमोसेपियन सेपियन बुद्धिमान मानव आणि होमोसेपियन सेपियन प्रगत बुद्धीचा, म्हणजे आपण सगळेजण हे आहोत. सारांश, आज आपण काय काय पाहिलं? मानवाच्या पूर्वजांची माहिती घेतली. होमो हॅबिलिस म्हणजे हातांचा कुशलतेने वापर करणारा मानव, इरेक्टस ताठ कण्याचा मानव, निअँडरथल शक्तिमान मानव, सेपियन बुद्धिमान मानव, होमोसेपियन सेपियन प्रगत बुद्धीचा मानव, ही आपण माहिती घेतली. आता प्रश्न, मला सांगा, एवढ्या वेळा तुमच्या रिव्हिजन झाली, एवढे झाले, विसरणं शक्य आहे का? चलो, केनिया व टांझानिया या देशांमध्ये कोणत्या मानवाचे अवशेष सापडले? सगळ्यात पहिला सांगता येईल? जे आहेत आता त्यांच्यापैकी कोणी सांगेल का? मी थोडं दहा सेकंद थांबतो. Yes, anybody? ठीक आहे, हरकत नाही. केनिया व टांझानिया या देशांमध्ये मानवाचे कोणत्या मानवाचे अवशेष सापडले? तर तो आहे होमो हॅबिलिस. हा, एक तुम्हाला गोष्ट मला सांगायला आवडेल ती म्हणजे अशी की समजा तुम्हाला होमो इरेक्टस किंवा होमो हॅबिलिस हे शब्द तुम्हाला लिहायचे आहेत, तर टायपिंग करणारा जो माणूस आहे तो कदाचित थोडासा जवळचा शब्द लिहितो बरं का. उदाहरणार्थ एखाद्या प्रश्न एखाद्या वेळेस इरेक्टस असा शब्द येईल, ठीक आहे. एखाद्या ठिकाणी ई, आपण ठीक आहे असं घेऊयात, ई इरेक्टस म्हणजे अ ला पहिली वेलांटी, असाही कदाचित एखाद्या टायपिंग करण्याकडून प्रश्न येईल, शब्द येईल. काय होतं हे नाही म्हणजे इथेच होईल असं म्हणत नाहीये मी, पण होतं काय, एखाद्या व्यक्तीचं नाव उच्चारत असताना त्या व्यक्तीचं नाव जो टाईप करतोय त्याच्यावरती अनेक गोष्टी अवलंबून असतात. म्हणजे इथलं उदाहरण नाही, आता हे थोडंसं मिसमॅच होईल उदाहरण, पण एक उदाहरण मी तुम्हाला सांगेल. भारताचा शोध लावण्यासाठी, म्हणजे जेव्हा भारत हरवला नव्हता ते सगळं आपण पाहूयात नंतर, पण तेव्हा जो माणूस पहिल्यांदा पोर्तुगालमधून बाहेर पडला त्याचं नाव बार्थोलोमियो दियास असं आत्ताच्या पुस्तकात आहे. आणि यापूर्वीची जी पाठ्यपुस्तकं होती त्यामुळे त्याचं नाव बार्थोलोमी डियास असं होतं. सो the चा ड झाला किंवा ड चा द झाला प्रश्नपत्रिकेमध्ये तर आपलं उत्तर चुकता कामा नये. अरे मी तर डियास वाचलं, हा ड कुठून आला, डियास कुणी वेगळा आहे का, वेगळा आडनाव आहे का, असं आपल्याला कन्फ्युजन होऊ शकतं, कारण आपण व्यवस्थित अभ्यास केलेला असतो. पण अशी जर काही गडबड झाली तर, आणि नंतर पुढे तुम्हाला माहिती आहे, मग तुम्ही काय वेळेमध्ये आमच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं का नाही घेतलं का, मग त्याच्यामुळे प्रश्न मार्कांचा काही बदल झाला का, असे काही ते बाकीचे कुटाणे होत बसतात. त्यापेक्षा महत्वाचं काय, योग्य वेळी त्याच्यावरती आपल्याला काम करता आलं पाहिजे. ठीक आहे. आदिमानवाची निर्मिती कोणत्या खंडामध्ये झाली? तो खंड आहे युरोप. बोला बोला, युरोप, आशिया? नाही, उत्तर येत नाहीये. उत्तर आहे आफ्रिका. लक्षात घ्या, ही तीन नावं मी सुरुवातीला इथे का घेतली याचं कारण असं, ज्ञात जग पंधराव्या शतकापर्यंत माहीत असलेलं जग एवढंच होतं, त्याला ज्ञात जग असं म्हणतात. युरोप आणि युरोप, आशिया, आफ्रिका एवढंच फक्त होतं. त्यातल्या आफ्रिका खंडामध्ये ही निर्मिती झालेली आहे आदिमानवाची. होमो इरेक्टस मानवाचे अस्तित्व कोणत्या खंडात होते? आफ्रिका खंडातून उदय झाला, आशिया खंडामध्ये आला आणि युरोप खंडामध्ये आला. एवढंच याचं अस्तित्व आहे जे ज्ञात जग आहे. आणि हे ज्ञात जग कधीपर्यंत माहिती आहे? इसवी सनाच्या पंधराशे पर्यंत. त्यानंतर हे बार्थोलोमे डियास आणि वगैरे बाकी सगळे निघाले ना भारताला शोधायला, तेव्हा नंतर मग बाकी ते तुम्हाला उत्तर अमेरिका, दक्षिण काय ते अमेरिका वगैरे वगैरे ते सगळे सापडायला सुरुवात झालेली आहे. ते आपण पाहूयात नंतर, मजा आहे ती सगळे. निअँडरथल हे ठिकाण कोणत्या देशामध्ये आहे? देशाचं नाव आहे जर्मनी. सेपियन म्हणजे काय? सेपियन म्हणजेच बुद्धिमान. बुद्धिमान बुद्धिमान कसं म्हणायचं, म्हणून आपण त्याला प्रगत बुद्धिमान असं म्हटलेलं आहे. ठीक आहे. सो हा येस, ही एक स्लाइड मी शेवटी टाकून ठेवलेली आहे. म्हटलं ते शेवट आपल्या काही लक्षात राहत नाही, स्लाइड टाकून ठेवली म्हणजे लक्षात राहील. ओके, तर अर्थातच लेक्चर जर आवडलं असेल तर लाईक करायचं. लेक्चर जर आपल्या शिक्षक सहकार्यांसाठी, मित्रमैत्रिणींसाठी, भाऊ बहिणींसाठी, नातेवाईकांसाठी फायदेशीर वाटलं तर शेअर करायचं. कारण मला स्वतःवर कॉन्फिडन्स आहे ना, मी काय काम केलंय, किती डीपमध्ये जाऊन किती छान काम केलंय ते. त्यामुळे लाईक, शेअर ह्याला प्रॉब्लेम येणार नाही याची मला गॅरंटी आहे. बाकी शंभर लेक्चर्स आहेत, सो सबस्क्राईब करा.
म्हणजे हे लेक्चर्स फायदेशीर वाटत असतील तर सबस्क्राईब करा. आणि आपल्या लेक्चरचा जो टायमिंग आहे, आता मी ते व्हॉट्सअपचा ग्रुप वगैरे केलेला आहे, पण समजा डायरेक्टली समजा मला नसेल यायचं, भरपूर ग्रुप झाले असेल तर तुम्ही बेल आयकॉनचं पण क्लिक करून तुम्ही नोटिफिकेशन मिळवू शकता कधी सुरू होतंय ते. तर आत्ता वाजले साडेबारा. आपलं जे दुसरं लेक्चर आहे या पुढचं ते आपण सुरू करूयात. याच्या पुढचे लेक्चर आहे ते आपण सुरू करूयात दीड दोन दोन वाजता सुरुवात करूयात आपण. ठीक आहे. तुमचा सकाळी नाश्ता झाला असेल, आता छानपैकी जेवण वगैरे करून घ्या. दोन वाजता आपण पुढचं लेक्चर सुरुवात करणार आहे, लेक्चर क्रमांक सात. आणि आता छान एकदम अशी लाईन तयार झालेली आहे. विश्वाच्या निर्मितीपासून आता आपण मानवाच्या निर्मितीपर्यंत पोहोचलोय. पुढचं लेक्चर ते म्हणजे हडप्पा संस्कृती, म्हणजे आता आपण भारतात उतरणार आहे आणि इथून पुढचा सगळा इतिहास आपण पाहणार आहे. सगळं खूप छान इतिहास आहे, नक्की आवर्जून या. धन्यवाद. आणि हो, मला ह्या गोष्टी जाणीव आहे की अ तासाला येणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे सध्या, पण मी एक असं सुचवेल की तासाला लाईव्ह जॉईन होत जावं. याचं कारण असं आहे की नंतर चोवीस तासांमध्ये कधीतरी हे व्हिडिओज आहेत ते युट्यूब अपलोड करतंय. त्याच्या आधी जर व्हिडिओज कोणाला पाहायचे असतील तर त्यासाठी त्यांना ती लिंक आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही समजा आपण दिल्या तासाच्या वेळेस तुम्ही समजा तिथे नसाल तर होतंय काय की नंतर चोवीस तासात ते कधी अपलोड होईल माहिती नाहीये. तुमच्या मोकळ्या वेळेनुसार ते अपलोड होईल का हे माहिती नाहीये. त्यामुळे आपल्या टायमिंगनुसार, आपल्या या लेक्चरच्या टायमिंगनुसार आपण आपला मोकळा वेळ काढत जाऊयात. फायदा हा होईल की सोबत अभ्यास होईल. ठीक आहे. आणि कारण तुम्हाला बाकीच्या विषयांचं पण काम करायचंय. चलो, thank you very much. धन्यवाद.